मित्रांनो नमस्कार. बघता बघता दहावीचं वर्ष संपलेलं आहे आणि चार दिवसांनी आपली दहावीची परीक्षा सुरू होते. सर्वांनी वर्षभर खूप चांगला अभ्यास केला असणारच. या दहावीच्या परीक्षेसंदर्भातच तुमच्याशी हा संवाद साधण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, वर्षभर आपण खूप छान अभ्यास करतो, थोडंसं प्लस मायनस होतंच, वर खाली अभ्यास आपला राहतोच. पण त्याचबरोबर वर्षभर आपण अभ्यास करतो, कधीतरी आपला अभ्यास मागे पुढे राहतो, कधीतरी थोडंसं आपल्याला अप डाऊन वाटत असतं. म्हणजे आतासुद्धा यावेळेस ज्यांचा अभ्यास चांगला झाला त्यांना खूप छान वाटतंय, पण ज्यांचा अभ्यास कमी झाला आहे ती थोडीशी जरा डिप्रेस लेवलला असतात किंवा वर्षभर जे झालं नाही ते आता पुढच्या या महिनाभरात कसं होणार किंवा चार दिवसात कसं होणार. त्यांच्यासाठी मला थोडंसं सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा पेपर लिहिता तेव्हा कुठेही असा कॉलम नाही आहे की तुम्ही वर्षभरात अभ्यास किती केला किंवा कधीपासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली. सो फॉर that reason एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काम वर्षभरात केलं जाऊ शकतं ते महिनाभरात सुद्धा केलं जाऊ शकतं आणि जे काम महिनाभरात केलं जाऊ शकतं ते आपण अगदी आठवड्याभरात सुद्धा करू शकतो आणि आठवड्याचं काम एका दिवसात सुद्धा करू शकतो. आणि जर का आपण मनात आणलं तर दिवसभराचं जे काही काम आहे ना ते आपण तासाभरात सुद्धा करू शकतो. हा अप्रोच ठेवा, शेवटपर्यंत मी लढणार, शेवटपर्यंत मी मेहनत करत राहणार, हा अप्रोच ठेवा. कारण हा अप्रोच ठेवला तर अभ्यास सगळा होईलच असं नाही आहे, पण एक अभ्यासाला एक चांगली दिशा येऊन जाईल. आणि दहावीच्या संदर्भात आपल्याला बऱ्याचशा आयडियाज आपल्याकडे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर पेपर पॅटर्न फॉलो करायचं आहे. फॉर एक्झाम्पल मराठीचा विषय जर का आपण घेतला तर सुरुवातीला आपल्याला पेपर पॅटर्न कळणं गरजेचं आहे की अठरा मार्क्स मार्क्सकरता पॅसेजेस आहेत, त्यामध्ये सुद्धा तीन पॅसेजेस विचारले जात आहेत, सात सात मार्काचे दोन पॅसेज जे पठित आहेत पुस्तकातले असणार आहेत, एक चार मार्काचा पॅसेज बाहेरचा असणार आहे. त्या सात मार्कांचं वेटेज सुद्धा आपलं ठरलेलं असलं पाहिजे की दोन दोन असे चार मार्काचे साधे प्रश्न आणि तीन मार्काचं एक स्वमत विचारलं जात आहे. गद्य झाल्याच्यानंतर पद्याकडे थोडंसं वळूया. आठ आठ सोळा मार्काकरता आपल्याला पद्य असणार आहे, त्याची आपल्याला व्यवस्थित तयारी केली पाहिजे. त्यानंतर सुलभ वाचन करता एकूण चार चॅप्टर्स आपल्याला आहेत, त्यातले तीन कोणतेही चॅप्टर्स आपण पक्के केले, परीक्षेला तीन प्रश्न येतात, त्यातले कुठले आपल्याला दोन सोडवायचे आहेत, त्याकरता सहा मार्क्स आहेत. आता हा पोर्शन जो आज चाळीस मार्काचा आहे तो आपण जमलं तर आपण नंतर सुद्धा करू शकतो. पण मी सगळ्यांना हायली रेकमेंड करेन की ग्रामरचा पोर्शन सगळ्यात पहिलं करायला घ्या. ग्रामरला सोळा मार्क्स आहेत आणि सोळा मार्क्सच्या ग्रामरची तयारी करायची म्हटली ना तर चार ते पाच तास जरी तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तरी तुमचा ग्रामर बऱ्यापैकी पक्का होतो. Then writing skill जी आहे जवळपास चोवीस मार्काला आहे आणि या रायटिंग स्किलमध्ये पण सगळं सरळ सरळ साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत. आणि या रायटिंग स्किलचा जरी आपण चांगला अभ्यास करायचा म्हटलं तरी चार ते पाच तासाचा अभ्यास हा पुरेसा ठरून जातो. म्हणजे आपल्याला चाळीस मार्काकरता दहा तासाचा अभ्यास आपल्याला पुरेसा आहे. खरंच सांगतो, मनापासून करा, बघा सगळं काही सोपं सोपं आहे.
त्यानंतर आपण वळूया सुलभ वाचनाकडे. तीन चॅप्टर्स आहेत, प्रत्येक चॅप्टर्समध्ये दोन दोन प्रश्न जरी आपण व्यवस्थित केले म्हणजे सहा प्रश्न आपल्याला करायचे आहेत. या सहा प्रश्नांकरता तीन तासाचा वेळ जरी घेतला आपण तरी तीन तासात आपला सुलभ वाचनाचा अभ्यास बऱ्यापैकी होऊन जातो. त्यानंतर गद्य जे आहेत पठित आणि अपठित, याकरता वरवर जरी आपला स्टडी झाला, परीक्षेला पॅसेज तर ऑलरेडी येत आहेतच की, पॅसेजवरती आधारित आपल्याला प्रश्नोत्तर लिहायचे, म्हणजे त्यांचाही आपला बऱ्यापैकी स्टडी होतोय. मग आणखीन मुळात स्टडी करणं कुठे गरजेचं आहे तर कवितेचं करणं गरजेचं आहे, कारण कवितेच्या प्रश्नांची उत्तरं जशी तशी आपल्याला लिहिता येत नाहीत, त्याकरता आपला स्टडी झालेला असणं खूप गरजेचं आहे. मग कवितेचा मात्र आपला स्टडी चांगला करावा लागेल. एकूण कविता आपल्याला आहेत सात, प्रत्येक कवितेकरता एक एक तासाचा वेळ जरी दिला तरी सात तासात कवितेचा बऱ्यापैकी आपला अभ्यास चांगला होऊ शकतो. म्हणजे जर आपण विचार केला तर अख्ख्या बोर्डाचा आपल्याला अभ्यास मराठीचा करायचा असेल तर दहा आणि सात सतरा, आणि थोडा बहुत जर का गद्य करता अभ्यास करायचा म्हटलं तर ते साधारण एक तीन चार तास, म्हणजे वीस तासामध्ये आपला दहावीच्या मराठी विषयाचा अभ्यास पूर्णतः होऊ शकतो. असाच अभ्यास आपल्याला इतर विषयांचा सुद्धा करायचा आहे. इंग्रजीचा पेपर पॅटर्न काय आहे बघा की जरा, पहिले दहा मार्क अतिशय साधे सोपे आहेत, लँग्वेज स्टडी विचारलं जाते. त्यानंतरला काय पॅसेजेस आहेत, त्यानंतर आणखीन काय वेगळं आहे, पोएम आहे, पोएमचं पण ॲप्रिशिएशन विचारलं जातं आहे, त्यातले दोन तीन मार्क तर ॲप्रिशिएशनमधले असेच मिळून जात आहेत, फक्त आपल्याला सेंट्रल आयडिया म्हणजे थीम करावी लागते, राईट. त्यानंतर कवितेवरती आधारित जे काही प्रश्न उत्तरे विचारले जातात ते पण एकदम साधे साधे विचारले जातात. मुळात एक लक्षात घेणं गरजेचं आहे की इंग्लिश ही आपल्याकरता थर्ड लँग्वेज आहे. थर्ड लँग्वेज असल्यामुळे साधे साधे प्रश्न अतिशय परीक्षेला विचारले जातात. त्यांनी त्याचं रायटिंग स्किल बघून घ्या, रायटिंग स्किलमध्ये पण अत्यंत साध्या साध्या गोष्टी विचारल्या जात आहेत. रायटिंग स्किल हार्डली तुम्ही चार ते पाच तासाचा चांगला अभ्यास केला तरी त्यातही रायटिंग स्किल बऱ्यापैकी कव्हर होते. म्हणजे वर्षभर भले तुम्ही केला नसेल, आता सुद्धा जी काही परीक्षेच्या सुट्ट्या पण मध्ये मध्ये आहेतच, साधारणपणे नाही म्हटलं तरी एक एक दोन दोन तीन तीन दिवसाची सुद्धा सुट्ट्या आहेत. या सुट्ट्यांमध्ये जरी मन लावून तुम्ही अभ्यास केला तरी तुम्ही कव्हर करू शकता बऱ्यापैकी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लँग्वेजेस कव्हर करणं खूप सोपं आहे. सगळीकडे जर का स्टोरी येत असेल तर स्टोरीचा पॅटर्न मला माहिती असणं गरजेचं आहे की मला स्टोरीचं टायटल टाकायचं आहे, त्यानंतरला स्टोरी तीन पॅराग्राफमध्ये मला लिहायची आहे, then स्टोरीचं मला मॉरल म्हणजे तात्पर्य म्हणजे हिंदीमध्ये सीख मला लिहायची आहे, असा पॅटर्न एक आपल्याला फिक्स करणं गरजेचं आहे. Then report writing जर का घेतलं तर हेडलाईन लिहिणं गरजेचं आहे, त्यानंतर बाय न्यूज रिपोर्टर, आमच्या प्रतिनिधीकडून, कार्यालय प्रतिनिधीद्वारा लिहिणं मेन्शन करणं गरजेचं आहे. Then तुम्ही ठिकाणाचं नाव मेन्शन करता, त्यानंतर तारीख टाकता, त्यानंतर ॲक्च्युअल बातमी लिहिता, ही तुम्हाला तीन टप्प्यात लिहिणं गरजेचं आहे. मित्रांनो, लहानपणापासून आपण बरंच पकवत असतो, घरी आईवडिलांना पकवतो, शाळेत शिक्षकांना, मित्रमंडळींना पकवत असतो. बातमीमध्ये ह्याच गोष्टी करायच्या असतात. एखादी गोष्ट कशी झाली ही चटणी मीठ मसाला लावून सांगायची असते, तर त्यात काही फार वेगळंच असं असतं का? तर अजिबात नाही. तर हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तीन विषय जे आपले लँग्वेजचे आहेत, ऐंशी ऐंशी आणि ऐंशी, यांचा स्टडी करणं खूप सोपं आहे, खूप साधं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सूत्र लक्षात ठेवायचं आहे की पेपर आपल्याला पूर्ण लिहायचा आहे, पण पूर्ण पेपर लिहिला तर काही ना काहीतरी मार्क मिळणार आहेत. फॉर एक्झाम्पल, निबंध जर का आठ मार्काला असेल आपला, आणि त्याकरता जर का आपण दोन पानं व्यवस्थित बऱ्यापैकी लिहिलं तर कोणी तपासणारा पाच ते सहा मार्क इझिली देऊन जाणारच की आपल्याला. हे लक्षात घ्या. आता तुमच्या मताला किंमत आलेली आहे, तुम्हाला काय वाटतं याला किंमत आलेली आहे. स्वमतला तुमचे आन्सर्स रेफरल जरी असतील, त्याच्या आसपास जरी असतील तरी तुम्हाला मार्क हे दिले जातात. आता बारावीला पण आपण तो गोंधळ उडालेला पाहिला सगळं आपण, त्या सरळ सरळ मेन्शन केलं होतं की रेफरन्स आसपासचं उत्तर जरी असेल तरी मार्क देऊन टाका. आणि हे आपण सगळ्यांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण वळूया मॅथ्सकडे. आता मॅथ्सचा पेपर पॅटर्न जर का तुम्ही ऑब्झर्व केला तर तुम्हाला लक्षात येईल की मॅथ्समध्ये सुद्धा एक एक मार्काचे प्रश्न, दोन दोन मार्काचे प्रश्न, तीन तीन मार्काचे प्रश्न, यातच सगळा मॅथ्सचा पेपर कव्हर झालेला आहे. प्रत्येक चॅप्टरला वेटेज ठरलेलं आहे. जे सोपे सोपे चॅप्टर वाटतात, जसं की स्टॅटिस्टिक्स असेल, प्रोबॅबिलिटी असेल, जे तुम्हाला सोपे जमतायत ते ते चॅप्टर्स पक्के करत चला. कुठे सगळंच करायचा अभ्यास आपल्याला. हे नॉर्मल जरी तुम्ही सुट्टीमधला स्टडी केला तरी तुमचा कमीत कमी स्कोर चाळीस पैकी तीस आला पाहिजे. जिओमेट्रीला सुद्धा तसंच आहे. साधी साधी गणितं वगैरे विचारली जातात, जी परीक्षेला सारखी सारखी येतात, त्या गोष्टींचा जास्तीत जास्त सराव करा. कन्स्ट्रक्शनमध्ये तर जवळपास सातच गणितं आहेत, त्यांचा सराव तुम्ही प्रॉपर केलात की त्यातलीच परीक्षेला तीन गणितं येत असतात. म्हणजे इतकं साधं साधं आहे, तुम्ही त्यात उतरणं गरजेचं आहे. आणि बरेचसे प्रश्न हे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असतात, इम्पॉर्टंट प्रश्न, त्यांचा वेध घेत चला. की तुम्ही माझ्या संपर्कात असाल तर मला डायरेक्टली टेक्स्ट करा, ते जी काही लिस्ट वगैरे आहे ती तुम्हाला मी तशी डायरेक्टली फॉ फॉरवर्ड करत जाईल. Then आपण वळूया सायन्सकडे. सायन्सच्या बाबतीतही तसंच आहे. सायन्सला परीक्षेला जे साधे साधे प्रश्न येत असतात त्यांचा मॅक्झिमम सराव करा. इतिहास भूगोलचाही तसंच आहे, जेवढं जमेल जेवढं शक्य आहे तितकं पाठांतर करत चला. कारण हे सगळे जे सब्जेक्ट आहेत, सायन्स असेल, इतिहास भूगोल आहे, त्यांचं डायरेक्टली कनेक्शन पाठांतराशी आहे. जेवढं तुमचं जर डायरेक्ट पाठांतर चांगलं असणार आहे तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळणार आहे. सो फॉर that reason पाठांतर is a की. हे विषय आपण फार कमी वेळात कंट्रोल वगैरे आणणं फार डिफिकल्ट आहे, हे काय आपण आणू शकत नाही. पण आपल्या हातात एवढंच आहे की आपण एक अंदाज बांधणं की कुठले प्रश्न परीक्षेला येऊ शकतात आणि जितकं आपल्याला ट्राय करता येईल, जेवढं आपल्याला वाचता येईल तेवढं मॅक्झिमम वाचणं आणि परीक्षेला जाणं. मित्रांनो, शेवटी एवढंच सांगेन, मुद्दा हा ट्राय करण्याचा आहे, प्रयत्न करण्याचा आहे. आपण ट्राय तर करूया. झालंय ते बास झालं, वर्षभर टाइमपास झाला, वर्षभर आपला अभ्यास करायला नाही मिळाला वगैरे, पण आता जी काही उरलेली वेळ वगैरे आहे त्या वेळेत आपण स्वतःला सरेंडर होऊया, पूर्ण फोकस आपण अभ्यासाला देऊया. पुढच्या सव्वीस दिवसांनी हा परीक्षेचा खेळ सगळा खल्लास झालेला असणार आहे. त्यामुळे सव्वीस दिवसात खूप चांगला अभ्यास करा. रिझल्टचा दिवस सुद्धा आपलाच असणार आहे आणि रिझल्टच्या दिवशी पश्चाताप करण्यापेक्षा या सव्वीस दिवसात आपण मेहनत करूया आणि या सव्वीस दिवसात असा अभ्यास करूया की आपल्याला जगाला दाखवून देता येईल की भले मी वर्षभर केला नाही पण शेवटच्या महिनाभर प्रामाणिकपणे अभ्यास करून सुद्धा चांगले मार्क काढता येऊ शकतात. बाय एक्झाम्पल आपण हे प्रूव्ह करून दाखवूया. शेवटी एवढं सांगेन, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती आणि कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.